गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण आलो आहे रानात. आमचा केसर आंबा बघा, हे दुसऱ्या वर्षीचं फळ आहे. बघा किती आंबा लागलेत. कैऱ्या बघा, कैऱ्या इकडं लागल्यात. खाली काय पडले तर गळून गेलेत, पण काय काय मस्त आलेत. धरलाय आंबा. ठीक आहे, ठीक आहे. हा मोठा त्याला नाही आल्या, पण बारक्याला आल्या. आमचा कांदा पण काढायला आलाय, कांदा काढायचा आहे. पण आता काढा चालूच करायचे एक दोन दिवसात. आईने एक कांदा काढायला घेतलं आहे, त्यामुळे ते तिकडचं झालं की इकडं चालू करायचं आहे. नंतर मग मी पण येणार आहे कांदा काढू लागाय, कारण मी जरी नाही यायचं म्हटलं तरी मला आई गोड बोलून आणतच असते कसं करून. किती काम असलं तरी मला कांदा काढायचं म्हटल्यावर यावंच लागणार आहे. हे बघा, आम्ही गंज लावून ठेवली मकाची आमच्या गुरांना. हे आमचं झाड लिंबाचं. आता इकडचं रान मोकळं झालं. इथं आम्ही लगा ही पण काम केलं काय नाही. बघा, दाखवतो तुम्हाला. मकाची कणसं एका जाग्यावर लावून घेतली. इथं वाळायचं काम चालू आहे आता मकाचं. मस्त पैकी एवढी कणसं इथं. आपल्याला हरभरा काढून घ्यायचा आहे तो राहिलेला आणि घरी घेऊन जायचा आहे. खायला होईल तेवढाच, दुसरं काय नाही. आता आपण ही चालू होती का बघू मोटर. जर मोटर चालू झाली तर करू, मग आंघोळ करू. आणि आपल्याला प्यायला पण पाणी भरायचं, प्यायचं पाणी पण भरून घे. कोक्या कशा वराडतात कोक्या, दोन कोक्या बघितल्या का? दिसतात का मला? काय इकडं बसल्या होलं आहे तो होलं. वातावरण एकंदरीत कसं आहे रानातलं? मला रानातलं वातावरण लय आवडतं. तर रात्री मी राहिलो नाही बरं का रानात एकटं. रातचं मच्छर चावतात म्हणतात, पण घर बांधणार आहे आपण रानात.
मग रानातच राहायचं मस्तपैकी. बघू मग मच्छर चावत्यात नाही चावत कसं काय कळेल मग. ही बघा काय कसलं फळ आहे सांगा, कमेंट करू. कसं आहे लाल लाल भडक. लहुजी भक्त कडक. ही बघा काय आहे भाजी, लाल भडक, हिरवी पण आहे. वेल आहे वेल, हा रानभाजी नाही, हे गवत आहे, गवत एक प्रकारचं. असं आहे. तुम्हाला मंदिर पण दाखवणार होतो, बघू झालं तर आज ह्या व्हिडिओमध्ये किंवा दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दत्त मंदिर दाखवू आमच्या इथलं, आमच्या राणा शेजारचं. तिथं वातावरण खूप छान आहे. बघा येतात पक्ष्यांचा आवाज, कोक्या दोन वराडतात बघा ह्या कसं आहे. चला बघू मोटर चालू करून बघू. ही आमची मोटर PM Kusum योजना घटक ब टप्पा 2 अंतर्गत भेटलेली. हे आता चालू करायची आपल्याला. चालू केले, बघू आता पाणी येतंय का. कसा आवाज मारतीये आगगाडी, एअर निघतो एअर. बघू चालू होती का नाही, कसं काय पावर आहे का नाही त्याला. दिसतंय का? 8 वाजून 4 मिनटं झाल्यात. उतरले वाटतं पाणी, आवाज येतोय पाण्याचा. यायला लागलं. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, यायला लागलं पाणी. झाली चालू मोटार.
पाईप भरतोय वाटतं, त्यामुळे वेळ लागतोय. पाईप भरला नाही, एकदा चालू झाली की रांगटांगमध्ये चालू होती. मग 1-2 तास चालते मस्तपैकी वॉटर मोटर. बोवडे वळायला लागली, तोंड धुवावं लागेल, दात घासावं लागतं. घसा व्हायलाच खराब झालाय. इकडचं पाणी, तिकडचं पाणी, त्या कोल्हापूरचं पाणी, परत गावात 10-12 प्रकारचं पाणी प्यावं लागतंय. पाण्याचा तुटवडा आहे व्हायलाच. रानातलं पाणी, घरचं पाणी व्हायलेच, परत तिकडून आणावं लागतंय नसल्यावर पाणी. येतं येतं, चालू झाले. फास्ट आहे का नाही काय सांगता येत नाही. फास्ट नाही एवढं आता, कारण ऊन काय खूप जास्त नाही. चला तर मग जाऊ आपण आंघोळ करायला, तेवढ्यातच करून घेऊ. आपल्याला दुसरी पण काम आहे ना. आंघोळ बिंघोळ करून घेऊ. लाईट आहे रानात, लाईट पण आहे. दुसरी मोटर चालू केली असती फास्ट पाण्यासाठी, पण आता त्याची काय आपण केली आणली नाही मोटरची, त्या लाईटीच्या मोटरची. त्याच्यामुळं आपलं सौर ऊर्जावर चालू केलं आहे. त्याच्यावरच आंघोळ करून घेऊ, पाणी भरून घेऊ, घरी जाऊ. ओके. कसं ही पायात बियात शिरल्यावर कसं आहे, डायरेक्ट आदूच. कसं आहे सिस्टीम, लय टोकदार धारदार बनतं हे. साधी चप्पल शिल्पर हिल्पर असली तर डायरेक्ट पायात निघतो बाहेर दसाड्या. मित्रांनो, सांगा बरं, तुमच्या पायात कधी घुसलंय का असं? शेतकऱ्यांच्या गोष्टची कामं करतात रानात. शहरातल्या लोकांना काय कळायचंय काय असतं रानातलं काम. रानात या तवा कळन रानातलं काम कसं असतं. कचून कचून काम असतं रानात, कसं कचून. नाही नाही म्हणूस तर काम असतं, नाही नाही म्हणूस तर.
भंगारवाला भंगारवाला फिरतोय. सकाळ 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 झाली की ह्यांची फेरी चालू झालीच. मस्त पैकी हा, काय सोडत नाहीत. ओके पैकीच. ही एक छोटूलं झाड आहे, सदाबहार आपला सरदार जातीचं पेरूचं झाड आहे. खाऊन टाकलेला पेरू आलेला आहे बघा मित्रांनो. चला आपल्याला झाडांना पाणी पण द्यायचंय, काम आहे ते रानात पण. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा चॅनलला.